या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, SOLAPUR. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
इथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. देवदर्शनासाठी जात असलेल्या गाडीला भीषण अपघात झालेला आहे. ती गाडी आहे क्रुझर गाडी आणि त्याचा टायर फुटून अपघात झालेला आहे. यामध्ये जवळजवळ 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर तब्बल 13 जण गंभीर जखमी आहेत. त्याच्यातून 5 ते 6 जणांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. तर जे मयत झालेले आहेत त्यांची नावे आहेत पूजा हरी शिंदे वय वर्ष 30 राहणार उळेगाव, सोनाली माऊली कदम वय वर्ष 22 राहणार पुणे हडपसर आणि साक्षी बडे वय वर्ष 19 पुणे हडपसर अशी जागेवरच डेथ झालेल्यांची नावे आहेत. तर जे जखमी आहेत ते वेगवेगळ्या नळदुर्ग असो किंवा SOLAPUR शहरातील शासकीय रुग्णालय सिव्हिल असो या ठिकाणी उपचारासाठी दाखल झालेले आहेत. परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे आणि या घटनेने संपूर्ण SOLAPUR जिल्ह्यासह नळदुर्ग परिसर हादरला आहे. एकंदरीत यामध्ये मृतांची आकडा वाढण्याची शक्यता आहे. आणि हा अपघात नेमका कसा घडला तर प्राथमिक माहितीनुसार हा अपघात टायर फुटल्याने झालेला आहे. आणि नेमकी याची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले आहेत ग्रामस्थ, ज्यांनी या घटनास्थळी जाऊन पाहणी केली होती. काय सांगतात ते सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना पाहूया.
SOLAPUR Hyderabad महामार्गावरती दुपारी 12च्या सुमारास उळे गावातील काही रहिवासी, त्याचबरोबर उळे गावातील रहिवासी त्यांचे नातेवाईक असे जवळपास 14 ते 15 व्यक्ती नळदुर्गला देवदर्शनाला जात असताना एक भीषण अपघात झाला. त्यांच्या गाडीचं समोरचं डाव्या बाजूचं टायर फुटून हा अपघात झाला आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी पाहणाऱ्या व्यक्तींनी सांगितलं की त्या ठिकाणी गाडी ही जवळपास 2 ते 3 पलटी खाऊन तो अपघात झालेला आहे. हे जे रहिवासी आहेत यातले उळ्यातले साधारणपणे 7 ते 8 लोक आणि त्यांच्याजवळ सोबत त्यांचे नातेवाईक 7 लोक हे पुण्याहून त्यांच्यासोबतच देवदर्शनासाठी निघालेले होते. परंतु चिवरी फाट्यानजीक त्यांच्यावर काळानं घाला घातला. पैकी या सर्व प्रवाशांपैकी 3 प्रवासी हे मयत झालेले असून बाकीचे सर्व प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत आणि या सर्व प्रवाशांना छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय SOLAPUR या ठिकाणी दाखल केलेलं आहे. आणि या प्रवाशांपैकी 2 प्रवाशांची प्रकृती अतिशय चिंताजनक असून त्या प्रवाशांवरती सुद्धा सध्या उपचार सुरू आहे.
एकूण किती जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि किती जण जखमी आहेत?
एकूण 3 व्यक्तींची मयत झालेले आहेत. सर्वच्या सर्व महिला आहेत. त्या 3 महिला मयत झालेल्या आहेत. पैकी इतर या ठिकाणी जे दाखल झालेले आहेत, रुग्णालयाचे दाखल रुग्ण आहेत, अशा रुग्णांच्या पैकी 2 रुग्णांची प्रकृती चिंताजनक असून बाकीचे मात्र स्टेबल असून त्यापैकी लहान मुलांचाही या रुग्णांमध्ये समावेश आहे. त्यापैकी 1 वर्षाचा शिवांश आणि 12 वर्षाचा ओंकार या 2 लहान मुलांची सुद्धा प्रकृती चिंताजनक आहे. सध्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किती जण आता?
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या 12 रुग्ण उपचार घेत आहेत.
गाडी कुणाची आहे? त्यांची स्वतःची गाडी होती का काय?
हरी बाळकृष्ण शिंदे हे गाडी चालवत होते. गाडी त्यांच्या नातलगाचीच असून ते स्वतः सुद्धा एक गाडी मालक आहेत, परंतु त्यांची गाडी गॅरेजमध्ये असल्यानं त्यांनी त्यांच्या मित्राची गाडी, नातेवाईकाची गाडी घेऊन देवदर्शनासाठी जात होते.
ड्रायव्हरचा काय माहिती आहे?
ड्रायव्हर सुद्धा जखमी झालेला आहे, परंतु ड्रायव्हरला गंभीर स्वरूपाची इजा झालेली नाही.
टायर कुठून झालेला आहे?
टायर फुटून ऍक्सिडेंट झालेला आहे.